प्रथम प्रथमता म्हणजे तुम्हाला मी आज सांगतो आज देगलूर उपविभागीय कार्यालय या ठिकाणी एक बैठक आता जस्ट पार पाडली त्या बैठकीचा विषय असा होता की आपल्या देगलूर तालुक्यामध्ये जे रुग्ण रात्री अपरात्री त्यांना इमर्जन्सी कंडिशन मध्ये रुग्णांना घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात विशेष करून बालरोग तज्ज्ञ जे असतात त्यांच्याकडे येतात त्या संदर्भात एक बैठक आज उपविभागीय कार्यालय या ठिकाणी संपन्न झाली या जा बैठकीमध्ये अनुप पटील साहेब होते पी आय साहेब गुंडे साहेब होते देवलीकर साहेब होते आणि आने, अनेक डॉक्टर्स त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या बैठकीतनं अनेक विषय समोर आले त्याच्यामध्ये डॉक्टर्सनी त्यांनी त्यांची बाजू मांडली इथे आम्ही पेशंटच्या बाजूने आम्ही त्यांना काही विषय सांगितल्यानंतर आम्ही त्यातनं एक चांगला तोडगा काढला सकारात्मक त्या ठिकाणी तोडगा त्या ठिकाणी काढण्यात आला त्याच्यामध्ये प्रत्येक इस्पितळाला जे बालरोग तज्ञ असतील त्यांच्या इस्पितळाला एक दिवस देण्यात आलेला आहे त्या दिवशी त्या ठिकाणी सर्व बालरोग तज्ज्ञांच्याकडे त्या रुग्णांनी त्या ठराविक बालरोग तज्ञांकडे जावं आणि त्यांच्याकडून त्यांचा इलाज करून घ्यावा त्यासाठी सर्व बालरोग तज्ञ जे डॉक्टर्स आहेत त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दर्शवला ते म्हणाले आम्ही अहोरात्र त्यावेळेस आम्ही कुठलीही तक्रार न येऊ देता आपल्या कुठल्याही रुग्णाला आणि आपल्यापर्यंत कुठलीही तक्रार न येऊ देता आम्ही ती सेवा आम्ही प्रामाणिकपणे ईश्वर सेवा मारून आम्ही ती नक्की करू असं त्यांनी त्या ठिकाणी शब्दांनी आश्वासन दिलं आपल्याला पालकांचा असा आरोप होता की ते निवासस्थानी राहून सुद्धा आणि आज त्यावरती सुद्धा चर्चा झाली काही मिसकम्युनिकेशन झालेलं असेल कारण दिवसभर रात्रभर दिवस बारा बारा तास ते डॉक्टर्स आपल्या पेशंटला हँडल करतात त्याविषयी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की साहेब आम्हाला कुठेतरी रात्री एक्झर्स्टन होतं पेशंटला चांगली सेवा देणं गरजेचं आहे दे घाई गडबडीमध्ये सेवा देणं हे काय उचित नाही त्या दृष्टीकोनातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे त्यामुळे ज्या पालकांच्या ज्या तक्रारी आहेत या भविष्यात नसतील असं त्यांनी तयारी त्यांची दर्शवलेली आहे त्यांनी पूर्ण रात्रभर थांबण्याची त्यांनी तयारी दर्शवल्यामुळे पुढच्या येत्या काळामध्ये तशी तक्रार येईल असं निश्चितपणे वाटत नाही yes. आज उपविभागीय अधिकारी देगलूर या ठिकाणी माननीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली देगलूर तालुक्यामध्ये जो एक प्रश्न मागील दिवसापासून आपल्या सर्वांच्या नजरेसमोर येत होता त्या अनुषंगानं मान्य आमदार साहेबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आपण एक बैठक आयोजित केली होती जेणेकरून जे काही डॉक्टर आहेत आणि आपले प्रशासन आणि पेशंट या तिघांची बाजू आपण या ठिकाणी योग्यरित्या मांडून त्यामध्ये एक चांगल्या प्रकारे एक समिट घडून आणून या ठिकाणी तोडगा काढण्याच्या दृष्टीनं आजची बैठक आयोजित केली होती त्या दृष्टीनं एक सांगण्याचं खूप आनंद होतो की बाबा डॉक्टरांनी देखील खूप सकारात्मक पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे त्यांच्या देखील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या देखील आपल्याला सांगितलेल्या आहेत आम्ही देखील या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रशासना माध्यमातून आपण त्या ठिकाणी आश्वासित केलेलो आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही देखील डॉक्टरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे त्यांना ज्या आडी अडचणी येतील त्या देखील आपण त्यांच्या पाठीशी आहोत त्यांना एक तात्पुरत्या स्वरूपात काही ठिकाणी जर प्रोटेक्शन पाहिजे असेल तर मुंडे साहेबांनी देखील या ठिकाणी आश्वासित केलेले की त्यांना एक स्टार्टिंगच्या स्वरूपात एक त्यांना पोलीस प्रोटेक्शन देखील आपण उपलब्ध करून देऊ आणि जे काही रात्रीचं वेळ आहे त्या ठिकाणी कुठल्याही पेशंटला या ठिकाणी सेवा भेटणार नाही अशा पद्धतीनं न होता सर्वांना एक चांगल्या पद्धतीने प्रत्येक दिवशी ज्या डॉक्टरची सेवा असेल त्या डॉक्टरच्या माध्यमातून त्या व्यक्तीला सेवा पोहचविल जेणेकरून कुठल्याही रुग्णांची हेळसांड होणार नाही आणि सर्वांना चांगल्या पद्धतीने सेवा मिळेल त्या दृष्टीने आजची आज एक सकारात्मक बैठक झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी रिस्पॉन्स भेटलेला आहे ते येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण या ठिकाणी एक टाइम टेबल बनवणार आहे कुठल्या डॉक्टरची सेवा कोणत्या दिवशी आहे या आपल्याला देखील विनंती आहे की आपण देखील एक समाज माध्यमातून त्या लोकांपर्यंत पोहोचवावी आणि आपल्या माध्यमातून ही भी पण विनंती आहे की लोकांनी आल्यानंतर हो लो ना डॉक्टरांचं पण एक होतं की पेशंट बाजूला जातो रुग्ण लोक खूप येतात त्यामुळे डॉक्टरांनी देखील एक प्रेशर की रुग्णांचं रात्रीच्या काळामध्ये थोडं पेशंट म्हटल्यानंतर ना त्यांना देखील त्रास होऊ शकतो ज्या लोकांचं पेशंट असेल पेशंट सोबत एक दोन व्यक्ती आले असतील तर ते देखील चांगल्या पद्धतीने सेवा देऊ शकतात जेणेकरून कोणाला या ठिकाणी त्रास होणार नाही सर आजच्या बैठकीमध्ये काय आज सन्मान्य आमदार साहेब सन्मान्य अनुप पाटील साहेब सन्मान्य मुंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज दिल्ली शहरामध्ये जे काही खाजगी पेडॅटिशियन्स आहेत बालरोग तज्ञ या सर्वांना आपण इथे पाचारण करण्यात आलं होतं आणि एक सकारात्मक पद्धतीने त्यांच्यासोबत चर्चा घडून आणल्या गेली आणि त्या चर्चेतून एक सुकर मार्ग आपल्याला निश्चितच दिसून आलेला आहे त्याचा अर्थ असा की इथून पुढे मला ते आजची जी बैठक आहे त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न झालं ते आजपासूनच आपण अंबाला तर आणण्याचा प्रयत्न करू कारण माझी सर्व खासगी डॉक्टरांशी चर्चा पण झालेली आहे आपल्याकडे दिल्लीमध्ये पाच खाजगी डॉक्टर आहेत बालरोग तज्ज्ञ आहेत त्यांनी आपल्या एक एक दिवस वाटून घेतलेला आहे आणि शनिवार मात्र सरकारी दवाखान्याचे जे काही पेडेटिशन आहेत ते आम्ही आमची सेवा आम्ही आमच्या रुग्णांना देऊ असं एकंदरीत ठरलेलं आहे तर आज माझ्याकडे संध्याकाळपर्यंत तो शेड्यूल येऊन जाईल आणि तो शेड्यूल माझ्याकडे येताच मी तुमच्या सर्वांना त्याचं ज्ञापन देऊन टाकतो थँक्यू थे। सो मच थँक्यू